कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेली नावाजलेली श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिनांक 13 डिसेंबर रोजी किलबिल बाल आनंद मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी भाजीपाला, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, मिठाईची दुकाने अर्थात आठवडे बाजारच जणू या शाळेमध्ये भरविला होता. बाल आनंद बाजारास पालकांकडून तसेच गावकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मागील वर्षी साधारणतः 85,000ची उलाढाल झाल्याची माहिती शाळेचे चेअरमन श्री केशवराव भवर यांनी दिली आहे. तर आज झालेल्या या बाल आनंद मेळाव्यामध्ये आकडा 100,000पर्यंत जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम आणि संस्थेचे चेअरमन केशवराव भवर यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे संचालक स्वप्नील भवर, मुख्याध्यापक दीपक चौधरी सर, उपमुख्याध्यापक संतोष मलिक व इतर शिक्षक व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. या बाल आनंद मेळाव्याचे मुख्य हेतू आणि उद्देश फक्त आणि फक्त मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, त्यातून मुलांचा बौद्धिक विकास व्हावा या उद्देशानेच घेण्यात आल्याची माहिती देखील संस्थेचे संचालक श्री स्वप्नील भवर यांनी दिली आहे. या बाल आनंद मेळाव्याला यशस्वी करण्यामागे शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेचे स्टाफ या सर्वांनी परिश्रम घेतले. असा हा अनोखा किलबिल बाल आनंद मेळावा श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियममध्ये आनंददायी वातावरणामध्ये पार पडल्याची माहिती विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले आहे. CNI Maharashtra news संपादक अमीन शेख.
आणला होता तर शेपू, कोथिंबीर, करडई, आळूची पानं आणि बोरं आणले होते. त्यातून खूप काही खरेदी केलं आणि स्वस्त भावात विकलं.
काय केवढ्याला विकलं?
मी आळूचे पानं 10ला दिले, 10ला दोन दिले, करडई 10ला दिली, कोथिंबीर 5ला दिली, शेपू 10ला दिली आणि बोरं पण 5ला दिले.
गावठी बोर आहे?
हा.
आंबट नाही ना?
नाही, म्हणजे आंबट पण आहे आणि गोड पण आहे.
माझं नाव श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल, शिरसगाव. मी तिसरीत शिकतो. आज मी भाज्यांचे आणले, कारले, वांगे, गिलके, पालक, शेपू.
शेपूची भाजी केवढ्याला जुडी दिली तू?
10ला पावशेर.
10ला पावशेर. तुझ्याकडे काटा आहे?
हा.
कुठे आहे काटा?
इथं.
इलेक्ट्रॉनिक काटा आहे?
येस.
वा वा वा. दोडके काय भाव दिले?
10ला पावशेर.
मग मी इयत्ता नववीत शिकतो. आमच्या शाळेत 3 वर्षापासून आनंद बाजार चालू आहे. पहिल्या वर्षापासून मी प्रत्येक नवीन नवीन काही घेऊन येत राहतो. या वर्षी मी ओली भेळ आणलेली आहे, कारण की जेव्हा आपण आणतो त्याला आपण व्यावहारिक ज्ञान आपल्याला भेटतं. त्यामुळे आपल्या पुढील वर्षांमध्ये आपल्याला त्याचा फायदा होतो.
गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल, शिरसगाव या शाळेमध्ये गेल्या 3 वर्षापासून आनंद बाजार हा उपक्रम आपल्या शाळेचे चेअरमन आदरणीय केशवरावजी भोर साहेब यांनी चालू केलेला आहे. हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य आहे, चांगला आहे. हा बाजार बघून मनाला खरोखर आनंद वाटला. एक ग्रामीण भागातली शाळा अतिशय सुंदर, शिक्षणामध्ये सुद्धा चांगली आहे, गुणवत्ता आहे, कॉम्प्युटर लॅब आहे. त्या पोरांनी राबवलेले वेगवेगळे प्रोजेक्ट बघितले, सायन्सचे प्रोजेक्ट बघितले. अतिशय एक चांगली शाळा या ठिकाणी आल्यानंतर आनंद वाटला. आणि विद्यार्थ्यामध्ये शिक्षण अधिक व्यवहाराचं ज्ञान व्हावं त्या दृष्टिकोनातून यांनी आनंद बाजार हा विद्यार्थ्यामध्ये व्यवहाराची सांगड घालावी या दृष्टिकोनातून त्यांनी केला, तो खूप खूप चांगला आहे. आणि या
मीडियम स्कूलतर्फे बाल आनंद मेळावा घेतलेला आहे आणि बाल आनंद मेळाव्यामध्ये आपण जर बघितलं तर भाजीपाला असेल, बाकीचे स्टेशनरी असेल, खाद्यपदार्थ असतील, सगळेच इथं मुलांनी, छोट्या छोट्या मुलांनी आज इथं वस्तू मांडलेल्या आहे. आणि मागच्या वेळेसमध्ये जवळजवळ आमचं 43 ते 45 हजार रुपयाचं ट्रान्झॅक्शन इथं झालं होतं आणि यावर्षी सुद्धा एक 50,000 रुपयाचं इथं उलाढाल होईल. आणि मुलांना एक व्यवहार ज्ञान हे कळलं पाहिजे. मुलांचंही थोडंसं आपण त्याला आपण म्हणू की एक थोडीशी स्वतःमध्ये एक त्यांच्यात डेअरिंग आली पाहिजे. मार्केटमध्ये जर गेलं तर त्यांना बोलता आलं पाहिजे, बार्गेनिंग करता आली पाहिजे आणि एक नवीन अनुभव, एक नवीन शिकायला मुलांना मिळालं पाहिजे. या माध्यमातून आपण दरवर्षी हा आनंद बाल मेळावा इथं घेत असतो आणि त्या माध्यमातून बरीचशी उलाढाल होती, मुलंही शिकता. आणि शाळेच्या याच्यामध्ये जर बघितलं तर काल आमचे सायन्स एक्झिबिशन झालं आणि ते सुद्धा मुलांनी खूप सुंदर सुंदर प्रोजेक्ट तिथं त्यांच्या स्वतःच्या मनाने तयार केलेले होते आणि फार एक्सप्लेन व्यवस्थित करत होते. तर निश्चित ग्रामीण भागामध्ये ही जी मुलं आहे, एक ग्रामीण भागामध्ये फार एक चांगलं टॅलेंट आहे आणि ते समोर कसं येईल, या मुलांना एक संधी कशी मिळेल, या माध्यमातून आम्ही श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल मार्फत प्रयत्न करतोय. मी असेल, आमचे प्राचार्य चौधरी सर असतील, आमचे स्वप्नील सर असतील आणि बाकीचे सर्व शिक्षक असतील, मलिक सर असतील, मांडोडे सर असतील, बाकी सर्व शिक्षक वृंद, आमचे सर्व वाहतूक करणारे ड्रायव्हर्स असतील, सेवा देणारे आमच्या मावशी असतील, असा जो आमचा टोटल स्टाफ आहे आणि निश्चित मुलांसाठी काय चांगलं करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि निश्चितच त्याच्यातून एक चांगले विद्यार्थी घडतील अशी आम्हाला आशा आहे.